उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्याच महिला उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी आज ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांच्याकडे केवळ अजितदादांच्या पत्नी म्हणून पाहिले जात असले तरी प्रत्यक्षात त्यांचा प्रवास हा अत्यंत संयमी, अभ्यासू आणि जमिनीवर काम करणारे नेतृत्व असा राहिला आहे. वारसा जरी राजकारणाचा असला तरी स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्याची जिद्द त्यांच्या कामातून नेहमीच झळकली आहे. सुनेत्रा पवार यांचा जन्म धाराशिव जिल्ह्यातील तेर या ऐतिहासिक गावी झाला. त्यांचे वडील बाजीराव पाटील हे स्वातंत्र्य सैनिक आणि गावचे पाटील होते. त्यामुळे घरात लहानपणापासूनच लोकांचा राबता आणि सार्वजनिक प्रश्नांची चर्चा असे. त्यांचे बंधू पद्मसिंह पाटील हे राज्याच्या राजकारणातील दिग्गज नाव. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य राहिलेले पद्मसिंह पाटील यांनी मंत्री आणि खासदार म्हणून आपली छाप पाडली होती. अशा राजकीय वातावरणात वाढल्यामुळे राजकारण आणि समाजकारण सुनेत्रा पवारांच्या रक्तातच आहे. सुनेत्रा पवार यांनी कॉमर्समधून आपलं शिक्षण पूर्ण केलंय. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांचा विवाह अजित पवार यांच्याशी झाला. लग्नानंतर अजितदादांनी राजकारणात सक्रिय व्हायला सुरुवात केली तेव्हा सुनेत्रा वहिनींनी घरची जबाबदारी घेतली. पुढे दादा जेव्हा राज्याच्या राजकारणात व्यस्त होऊ लागले, त्यांनी राज्याच्या राजकारणात आपली स्पष्टवक्ते आणि काम करणारा माणूस अशी ओळख निर्माण केली. या काळात सुनेत्रा पवार यांनी संसाराची आणि मुलांच्या संगोपनाची जबाबदारी समर्थपणे पेलली. सुनेत्रा वहिनींना सुरुवातीपासूनच स्वच्छता आणि नीटनेटकेपणाची आवड. याच आवडीचे पुढे सामाजिक कार्यात रूपांतर झाले. अजितदादा जेव्हा मुंबईत मंत्रालयात निर्णय घेत असत तेव्हा बारामतीच्या ग्रामीण भागात सुनेत्रा पवार सामान्य जनतेच्या सुखदुःखात सहभागी होत होत्या. सुनेत्रा वहिनींनी ठरवलं असतं तर त्या मुंबईत आलिशान बंगल्यात राहू शकल्या असत्या, पण त्यांनी निवडली काटेवाडीची माती. त्यांनी सुरुवातीला काटेवाडी गावाला मॉडेल बनवण्याचे स्वप्न पाहिले. त्यासाठी ग्रामस्वच्छता अभियान त्यांनी राबवले. या ग्रामस्वच्छता अभियानाद्वारे त्यांनी गावाला निर्मल ग्रामचा दर्जा मिळवून दिला आणि त्यांनी राबवलेली ही निर्मल ग्राम स्वयंसहाय्यता चळवळ पुढे राज्यासाठी दिशादर्शक ठरली. यासोबतच त्यांनी दोन हजार दहामध्ये एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या संस्थेची स्थापना केली. पर्यावरणाचे रक्षण करणे म्हणजे केवळ झाडे लावणे नव्हे, तर ती जगवणे आणि पुढच्या पिढीला शुद्ध हवा देणे या विचाराने त्यांनी या संस्थेचे जाळे विणले. सुनेत्रा पवार आपल्याला भाषण करताना जरी कधी दिसल्या नसल्या तरी त्यांनी सामाजिक कार्य अविरत सुरू ठेवले होते. पुढे त्यांनी बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून कापड उद्योगाला नवी झळाळी दिली. आज पुणे जिल्ह्यातील हजारो महिला या टेक्स्टाईल पार्कमुळे आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाल्यात. अजितदादा राजकारणात दादा होते तरी बारामतीच्या घराघरात सुनेत्रा या वहिनी म्हणून आपुलकीचे स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत. स्वच्छता, पर्यावरण, शिक्षण, रोजगार या माध्यमातून सामाजिक कार्य करत असताना त्यांचा प्रत्यक्ष राजकारणात सहभाग तसा कधी आला नव्हता. पण ती वेळ आली दोन हजार चोवीस साली, जेव्हा त्यांना पहिलीच राजकीय परीक्षा आपल्याच कुटुंबातील सदस्याविरोधात द्यावी लागली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर निर्माण झालेल्या पेचप्रसंगात त्यांना लोकप्रिय खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवावी लागली. तो काळ मानसिक आणि राजकीयदृष्ट्या संघर्षाचा होता. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, पण सुनेत्रा वहिनी खचल्या नाहीत. राजकारणात हार जीत ही तात्पुरती असते हे त्यांनी मोठ्या मनाने स्वीकारलं.
या पराभवानंतर त्यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड झाली. दिल्लीच्या वर्तुळात त्यांनी अल्पावधीतच आपल्या कामाचा ठसा उमटवला. पक्षाची ध्येय धोरणे आणि संघटनात्मक बांधणीत त्यांनी अजितदादांना खंबीर साथ दिली. ही त्यांची राजकीय सेकंड इनिंग नसून ती एका परिपक्व नेत्याची नवी इनिंग होती. आणि आज त्या महाराष्ट्रासारख्या सधन आणि समृद्ध राज्याच्या पहिल्याच महिला उपमुख्यमंत्री बनल्यात. यावेळी आवर्जून हे नमूद करावं लागेल की राजकारणातील डावपेच त्यांना नवीन नाहीत किंवा समाजकारणातील प्रश्न देखील त्यांना अनोळखी नाहीत. फक्त त्या सायलेंट परफॉर्मर आहेत. हे सगळं जरी असलं तरी त्यांच्यासमोर आव्हानांचा डोंगर आहे. उपमुख्यमंत्री म्हणून राज्यासाठी अधिकाधिक वेळ काम करावं लागणार आहे. त्यासोबत अजितदादांच्या पश्चात पक्षाला नवीन उभारी देणं, पक्षाची धुरा सांभाळत असताना ज्येष्ठ मंडळींसोबत संवाद आणि समन्वय ठेवणं, राज्याच्या राजकारणात तीन प्रमुख पक्ष सत्तेत असल्याने बारीक सारीक गोष्टी समजून घेत पावलं टाकणं, अजितदादांप्रमाणे महायुतीत आपल्या पक्षाचे महत्त्व अबाधित ठेवणं, पुढच्या पिढीचे राजकीय भवितव्य मार्गी लावणं यांसारख्या अनेक गोष्टी त्यांना एकाच वेळी कराव्या लागणार आहेत. पण तरीही आजपर्यंत कधीही लाईमलाईटमध्ये न येता आपले काम करत राहणे आणि आपल्या कामातूनच आपले स्थान निर्माण करणे हे त्यांना पक्कं ठाऊक आहे. त्यामुळे एवढं मात्र नक्की की नवीन उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या काही कच्च्या खेळाडू नाहीत.